आहेत. एक चर्चा अशी होते की सचिन राठोडला कुणाचं तरी मतदान खाण्यासाठी समोर केलेलं आहे.
हो, कुणाचं म्हणजे जनतेचं मतदान, जनतेचं मतदान घेणार आम्ही. तुम्ही पॉईंटवरती आहे ना, तुम्हाला बोलायचं काय नेमकं तुम्ही ख- सरळ बोला, मी सरळ उत्तर देतो.
मला मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी कुणीतरी उभं केलं असा आरोप होतोय तुमच्यावर.
पण कोणत्या मताचं ध्रुवीकरण करणार? जिंतूरचीच मतदार आहेत ना सगळे इथे. तुम्हाला सांगा, आम्ही प्रश्न उचलताना कोणताही जात बघत नाही, कोणताही प्रश्न बघ हे बघत नाही, पंथ बघत नाही.
जिंतूर नगर परिषदेच्या निवडणुकीचं आता सध्या प्रचार चालू आहे आणि या प्रचाराच्या दरम्यान आता वातावरण तापत चाललेलं आहे. आता अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेले असताना जिंतूर नगरपालिकेच्या राजकीय रणधुमाळीचे पडसाद हे संपूर्ण जिंतूरकर अनुभवत आहेत आणि या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी जे काही एकूण उमेदवार आहेत त्यामध्ये एक नवीन आणि सुशिक्षित चेहरा म्हणून ज्यांना आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळखता, त्यांच्या रील्स आपण पाहता, त्यांना लाईक करता, त्यांना फॉलो करता, ते ॲडव्होकेट सचिन राठोड माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी आता या जिंतूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद स्वीकारण्याची जबाबदारी घेण्याची त्यांची तयारी आहे. तर ते आता सोबत आहेत, चर्चा करूयात त्यांच्यासोबत. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो आहे. तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्ही चांगल्या एका पदावरती नोकरीला पण होतात, हे सगळं काही त्यागून नेमकं राजकारणामध्ये कशासाठी आलात?
अ, पहिले तर धन्यवाद जागर मातीचा की त्यांनी मला बोलण्याची म्हणजे संधी दिली तुमच्या चॅनलवरती. आणि अ, तुमचा जो अ, पहिला प्रश्न आहे की मी म्हणजे राजकारणामध्ये का आलो सगळं काही सोडून. सर कसं आहे म्हणजे सध्याची परिस्थिती जर बघितली आपण, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी जर बघितली तर अ, काही लोकांचंच तिथं आधिपत्य झालेलं आहे. आता काही लोकांचं आधिपत्य असल्यामुळं काय होतं की अ, तिथले जे बेसिक काम आहेत ते होत नाहीत. आता जिंतूरची जर परिस्थिती जर बघितली आपण, जिंतूरला म्हणजे तर तुम्ही पण जवळून ओळखता, सगळे बघणारे पण जवळून ओळखता, जिंतूरमध्ये धुळीचा प्रश्न प्रचंड आहे. दुसरी गोष्ट सर, नाल्या इथे स्वच्छ नाही आहेत. तिसरी गोष्ट, इथे जे प्यायला जे पाणी भेटतं ते पिण्यायोग्य नाही आहे. चौथी गोष्ट, उलटी नदीचा इश्यू एवढ्या वर्षापासून रेंगाळत आणलेला आहे, तरी ह्या बेसिक बेसिक गोष्टींचे कामं होत नाहीत. आता प्रश्न की मी का सिस्टीममध्ये म्हणजे राजकारणामध्ये आलो, तुम्हाला सांगतो, आम्ही मागच्या एक ते दीड वर्षापासून काम करतो या गोष्टींमध्ये आणि अ, कमीत कमी शंभर ते दीडशे ॲप्लिकेशन नगर परिषदेला दिले असताना सुद्धा एकाही ॲप्लिकेशनवरती जर काम होत नसेल, मग याच्यामागं काहीतरी काहीतरी कोणाचा तरी दबावतंत्र आहे आणि कोणाची तरी इच्छाशक्ती संपली आहे काम करण्याची. सो तोच विचार आम्ही केला, जोपर्यंत सिस्टीमच्या बाहेरून आम्ही काम करतो, जर होत नसेल तर मग सिस्टीममध्ये जाणं हाच शेवटचा मार्ग आहे. त्याच्यासाठी आम्ही राजकारणात येण्याचा निर्णय घेतलेला आहे सर.
आता तुम्ही इथेपर्यंत आलात, तुमची तयारी पण आहे, पण राजकारणामध्ये केवळ लोकांना आवाहन करून किंवा लोकांच्या प्रश्नांवरती आवाज उठून नाही चालणार. राजकारण म्हटलं की साम दाम दंडभेद सर्व आलं. काय तयारी आहे तुमची?
सर, तुम्ही जे पहिले बोलले का, लोकांना आव्हान करून लोकांना त्यांच्या समस्या मांडून राजकारण म्हणजे ओरिजिनल राजकारण ते आहे. परंतु काही लोकांनी काय केलं, त्याला साम दाम दंड भेद या गोष्टी त्यांनी अप्लाय केल्या राजकारणामध्ये. या गोष्टी कोणाला करावं लागतात? राजकारण म्हणजे काय तर एक समाजसेवा आहे. राजकारण म्हणजे लोकांचं काम करण्यासाठी आपण त्या क्षेत्रामध्ये येतो. त्या गोष्टीसाठी तुम्हाला स्वतःच्या खिशातून पैसा वाटायचा, त्याचसाठी तुम्हाला गुंड पाळायचे, त्याच्यासाठी लोकांवरती दबाव निर्माण करायचा, याचा अर्थ की ह्या राजकारण नाही आहे, हे दुसरं काहीतरी, हे जनतेला पण समजलं पाहिजे. तर आम्ही या गोष्टींपासून दूर आहोत. साम दाम दंडभेद आमच्यावरती किती जरी अप्लाय झाले तरी आम्ही समाजाचं काम करण्यासाठी इथं या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत आणि ते आम्ही करत राहणार. सर, राजकारणाची आम्हाला डेफिनेशन बदलायची आहे. राजकारण म्हणजे काय तर यंग जी पडी पिढी आहे, यंग जनरेशन जी आहे, आता जे जेनजी लोकं ज्यांना म्हणता तुम्ही, त्या लोकांना कळतंय सर, ते लोकं ज्या समस्या भोगतायत त्यांना त्याच्यापासून सुटकारा हवी आहे. त्याच्यासाठी आपल्याला नवीन एक पर्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
पंचवीस वर्षामध्ये इथं आपण खास करून पाहिलं तर बोर्डीकर आणि भांबळे या दोघांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या माणसाची सत्ताच नव्हती नगरपालिकेमध्ये. सचिन राठोड कसा या ठिकाणी पात्र ठरतील? काय करणार आहेत तुम्ही म्हणजे सत्ता आल्याच्या नंतर?
सर बघा, सचिन राठोडला पात्रता म्हणजे राजकारणात येण्यासाठी कोणती पात्रता लागत नाही. जर तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल लोकांचं काहीतरी चांगलं काम करायचं आहे, लोकांसाठी लढायचं आहे तुम्हाला, आम्ही आम्ही भोगी आहोत, या सिस्टीमचे भोगी आहोत, आम्ही सहन केलं आहे तो जो अत्याचार आमच्यावर झालेला आहे. तुम्हाला सांगतो, आपले आपले हक्क आपल्यापासून हिरावून घेण्यात येत आहेत. हक्क कोणते तुम्हाला सांगतो, आपला अधिकार आहे स्वच्छ नाली आपल्या घरासमोर असणं अधिकार आहे, स्वच्छ प्यायला पाणी भेटणं हा आपला अधिकार आहे, आपल्याला सुंदर रस्ते भेटणं हा आपला अधिकार आहे, धूळमुक्त शहर राहणं आपला अधिकार आहे. मग आमचे हक्क डावलले जातात कुठेतरी, आम्हाला या गोष्टी भेटत नाहीत. मग आम्ही लोकशाही म्हणून मग आमच्याजवळ काय पर्याय राहतो? मग याच्यासाठी आम्हाला कोणती इलिजिबिलिटी किंवा पात्रता लागत नाही. आमच्या मनामध्ये जिद्द आहेत, आमचे अधिकार हिरावून घेतले जात आहेत, त्याच्यासाठी आम्ही राजकारणामध्ये आहोत. आणि तुम्हाला सांगतो, आपण आता इथे बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू इथे आहे, मूर्ती आहे त्यांची. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा बोलून गेलेत की तुमचं राजकारण सर्वात महत्त्वाचं जर आपल्या आयुष्यात काय असेल तर राजकारण, कारण आपल्या भाकरीपासून तर प्रत्येक गोष्टीला राजकारण कुठे ना कुठेतरी जबाबदार असतं. आपण ज्या रस्त्यावरती चालायलो, जी भाकर खायलो, जी भाजी खायलो, जे घरामध्ये राहिलो, तिथं राजकारण जबाबदार असतं. याच्यासाठी राजकारणाला गांभीर्याने घेणं जेवढं नेत्यांचं काम आहे तेवढंच जनतेचं काम आहे.
तुम्ही आता फिरत आहात, गेल्या चार दिवसांपासून प्रचार करत आहात, काय प्रतिसाद आहे लोकांचा, काय म्हणतायत लोक, काय प्रतिक्रिया आहेत?
सर, प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्हाला सांगतो, आज मी इथे बसून तुम्हाला सांगतोय की जिंतूरमध्ये यावेळेस इतिहास घडेल. महाराष्ट्रामध्ये जिंतूरचं एक आदर्श जाईल की नवीन नेतृत्व लोक ॲक्सेप्ट करायला शिकलेत. आज तुम्ही जिंतूरची जर परिस्थिती बघितली, एक दोन घराण्यांनी इथं राज्य केलेलं आहे, परंतु लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आणि आपण जनतेसमोर आम्ही लोकशाही मार्गाने जातोय, लोकांना त्यांच्या समस्या सांगतोय, आम्ही आमचं ब्लू प्रिंट सांगतोय की आम्ही जिंतूरमध्ये काय करणार आहोत. कामांवरती आम्ही मतदान मागतोय. आम्ही काय कोणत्या भामट्या गोष्टी नाही करत लोकांसमोर की बाबा आम्ही त्यांना क्लिअर कट विजन दिलेलं आहे. उलटी नदीसाठी विजन आहे, धुळीसाठी विजन आहे आमच्याजवळ, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्यासाठी विजन आहे आणि जिंतूरच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे नगर परिषदेचं काम फक्त इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नसतं तर तुमचं मानसिक डेव्हलपमेंटसुद्धा हे नगर परिषदेचं काम असतं. त्या गोष्टी आम्ही करणार आहोत, त्याच्यासाठी आम्ही जनतेमध्ये जातोय, आम्ही आमचे मुद्दे मांडतोय, त्यांना लोकांना पटतंय. आता जिंतूरची परिस्थिती अशी आहे की तोंडावर कोणी बोलत नाही, कारण भीतीचं वातावरण आहे. साम दाम दंड भेद आपल्या शहराला चांगल्या प्रकारे माहिती आहे. मग ते भीतीचं वातावरण असताना आमच्या समोर लोक येऊन बोलतायत आणि जे बोलत नाहीत तुम्हाला सांगतो ते ई व्ही एममध्ये बोलतील. ज्या दिवशी मतदानाला जातील दोन तारखेला त्या दिवशी ते बटन दाबून बोलतील आणि महाराष्ट्राला जिंतूरमधून एक संदेश जाईल. सर
अ, नेमकं अपक्षच का? कुठल्या पक्षानं तुम्हाला ऑफर केली नाही आहे का? एखादा सिम्बॉल जर घेतला तर सिम्बॉलचा फरक पडतो, पक्षाचं एक विशिष्ट मतदान असतं, त्याचा फायदा तुम्हाला झाला असता सत्तेत जाण्यासाठी. अपक्षच का आपण?
सर तुम्हाला सांगतो आम्ही जनतेचं काम करत आलो आहे, आज नाही तर मागच्या एक वर्षापासून एक दीड वर्षापासून आम्ही जनतेचे प्रश्न उचलतोय. आणि हालाकी तेव्हा तर नगर परिषद निवडणूक लागेल याचीही गॅरंटी नव्हती, कारण मागच्या आठ नऊ वर्षापासून लागले नाही, चार वर्षापासून तर नाही लागले, पहिले पाच वर्ष आणि हे चार नऊ वर्ष. सो आमचा उद्देश तो नव्हता, परंतु जसं जसं आम्ही काम करत गेलो तसे तसे लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या डोळ्यासमोर येत गेल्या. आणि मग राजकीय पक्षांची आपण इथली परिस्थिती जर बघितली, इथला जो नेता आहे प्रत्येक पक्षामध्ये जाऊन आलेला आहे, इथले स्थानिकचे जे नेते आहेत, म्हणजे जर नगर परिषद कोणाच्या हातात होती जर हे जर विचारलं तर महाराष्ट्रातला जेवढ्या जेवढे पक्ष आहेत त्या लोकांच्या सर्वांच्या हातात होती, पक्ष म्हणतोय मी, कारण हेच लोक होते त्या पक्षांमध्ये. म्हणून म्हणून मग आम्ही आता सध्या विचार काय केला, म्हटलं आपण जनतेसाठी जर लढतोय मग जनतेच्या पक्षाने लढूया ना आपण, आपल्याला पक्षाची काय गरज आहे. जर जनतेला वाटतंय तर आम्ही जनतेसाठी उभे आहोत, आहे की नाही. मग जनतेला जर आवडलं तर ते आम्हाला मत देतील, नाही आवडलं तर जे चालू आहे जैसे ते तशी परिस्थिती आहे. परंतु मला सेटल व्हायचं नव्हतं, राईट. आज मला कोणताही पक्ष मला ॲक्सेप्ट करायला तयार होता, ए बी फॉर्म घेऊन रेडी होते सगळे पक्षवाले की बाबा आमचा ए बी फॉर्म घ्या, आमचा ए बी फॉर्म घ्या.
कोणते पक्ष होते?
प्रत्येक पक्ष सर, प्रत्येक पक्ष रेडी होते, प्रत्येक पक्ष.
उदाहरणार्थ उदाहरणार्थ उदाहरण
इवन मी काय म्हणतोय, उदाहरण जाऊ दे, मी त्या पक्षांचं नाव घेऊन मला मोठं दाखवणं त्यांना छोटं दाखवणं त्याच्यात योग्यता नाही आहे, परंतु प्रत्येक पक्षानं आम्हाला ती ऑफर दिली. परंतु आम्ही पोलाईटली नम्रतेने त्यांना सांगितलं की सध्याच्या घडीला आम्ही तरी रेडी नाही आहे, आम्ही जिंतूरचे प्रश्न घेऊन लढतोय तर ते जिंतूरचे प्रश्न घेऊनच लढू. त्या हिशोबाने आम्ही मग कोणताही पक्ष न घेण्याचा निर्णय घेतला.
माझ्याकडे चर्चा अशी आली की सचिन राठोड फार बोलतात, लोकांचे प्रश्न मांडतात आणि खास म्हणजे या राजकीय लोकांना बोलणारे, प्रश्न मांडणारे लोक लोक नको आहेत, त्यांच्यासोबत ते ठेवत नाही आहेत, त्यांच्या मर्जीतले त्यांचं ऐकणारे लोकांना ते जवळ करतायत, म्हणून सचिन राठोडला पक्षाने तिकीट नाकारलं अशी पण एक चर्चा आहे.
हो, कोणत्या पक्षाने, आम्ही कोणत्या पक्षामध्ये होतो आम्हाला पक्ष तिकीट नाकारेल?
ना नाकारायचं म्हणजे तुम्हाला आता तुम्ही जे सांगितलात ना ए बी फॉर्म माझ्याकडे होते म्हणून तुम्हाला देण्यासाठी कोणी तयार नव्हतं.
नाही नाही, आम्हाला आम्हाला कोणत्याही पक्षाने तिकीट नाकारलं नाही. इवन आम्ही कोणत्याही पक्षाजवळ समोरून गेलो नाही की बाबा आम्हाला पक्ष तिकीट द्या. आम्ही जेव्हा परिवर्तन समितीची सुरुवात केली होती सर, जिंतूरच्या बेसिक प्रश्नांसाठी केली होती. इवन तुम्हाला सांगतो की हा जो लढा निर्माण केला त्याच्यानंतर आम्ही राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला. राजकारणात जाण्याचा निर्णय घेत असताना सचिन राठोडच नाही तर सचिन राठोडच्या व्यतिरिक्तही आम्ही भरपूर नावांची चर्चा केली बाबा की आपल्याला नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण देता येईल इथे. माझी बिलकुल इच्छा नव्हती की बाबा माझंच नाव तिथे समोर यावं म्हणून, परंतु जेव्हा आम्ही टीम तयार केली, टीम तयार करत असताना मग आमच्यासमोर दमादमाने गोष्टी समोर येत गेल्या की कोणाला मग साम दाम दंड भेद त्या लोकांवरती अप्लाय झाला. म्हणजे काही लोकांचा पैशाने फायदा झाला, काही लोकांना तिकीट भेटले आमच्यामुळे. मग आमची टीम ती गाळ होत गेली. मग म्हटलं की अरे जर जिंतूरचे जर प्रश्न आपल्याला उचलायचे, मग आता लोकांच्या खांद्यावरती बंदूक ठेवण्यापेक्षा मग आपण काय करा, स्वतःच मैदानात उतरावं आणि मग लोकांचे काम करावं. त्या हिशोबाने आम्ही डायरेक्ट उतरलो. मग मग ते कोणत्या पक्षाजवळ गेलो नाही आम्ही, कोणाजवळ गेलो नाही, आम्ही आमचा स्वतःचा निर्णय होता.
नगराध्यक्ष झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचे कोणते प्रश्न आहेत जिंतूरच्या अनुषंगाने की जे तुम्हाला प्रथम हातामध्ये घेऊन ते सोडवणूक करायची?
सर, प्रथम तुम्हाला जर प्रश्न म्हटलं तर मी धुळीचा प्रश्न आहे. जेन्युअनली तुम्हाला सांगतो, इथल्या लोकांना श्वसनाचे आजार नक्कीच होतील, राईट. दुसरी गोष्ट आहे पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा फिल्टरची कंडिशन बघा. आजही तुम्ही बघा, इथे एक ती टाकी आहे, तिकडे एक फिल्टर आहे, त्या फिल्टरची कंडिशन बघा, तिथे खूप घाण साचलेली आहे, सडलेले जनावर कित्येकदा तरी सापडलेले आपल्याला. जी पाईपलाईन आहे ती ड्रेनेज, ती जी पाणी आहे, पाणी प्यायला जे आपल्याला पाणी येतं ती नाल्यांमध्ये फुटलेली आहे, तिथनं ते कंटॅमिनेटेड वॉटर त्याच्यामध्ये घुसतं. सो ती पाईपलाईन सुधारणं, धुळीवरती काम करणं, खड्डेमुक्त. ती चौथी गोष्ट सर, शहरातल्या प्रत्येक प्रभावा प्रभागामध्ये जाऊन बघा तुम्ही, नाल्यांची कंडिशन एवढी वर्स्ट होत चाललेली आहे की त्या नाल्या काढण्यात येत नाही आहे. आपल्याजवळ स्टाफ असताना, आपल्याजवळ गाड्या असताना तरीही नाल्या काढण्यात येत नाही आहे. नाल्या न काढल्यामुळे काय होतं आहे तिथे सर, मच्छरांचा एकदम प्रभाव वाढतो आहे, त्याच्यानंतर दुर्गंधी वाढते, याच्यामुळे रोगराई वाढते आणि लोकांचं नुकसान होतं आहे. सो ती एक गोष्ट आम्हाला चालू करायची आहे. म्हणजे तुमच्या आठवड्यातनं तरी दोन तीनदा तुमची नाली निघली पाहिजे, तुमचे रोड झाडून निघले पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे फवारणी झाली पाहिजे. मच्छरासाठी एक फवारणी व्हायची सर, कधी ना कधी तुम्ही बालपणीत बघितलं असेल, पांढरा धुवा असायचा, ते फवारा घेऊन हिंडायचं, तर ते होणं गरजेचं आहे सध्याच्या घडीला, राईट. त्याच्यानंतरची गोष्ट जी आहे, जसं की आपण वारंवार बोलत राहतो बोलताना की बाबा जिंतूरचा सर्वांगीण विकास होत नाही आहे, इथे आपल्याजवळ खेळण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी काय मला सांगा, एखादं मैदान आहे का? नाही आहे. कुणा कोणाच्या जर रिकाम्या प्लॉटवरती जाऊन खेळतायत, तर एक मैदान उभं करणं हेही आमचा हेतू आहे.
गार्डन आहे, हुतात हुतात्मा स्मारकमध्ये गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी,
जाता का तुम्ही? जाता सर गार्डनमध्ये कधी? गार्डनची परिस्थिती बघा जाऊन, आता मी तुमच्यासोबत येतो.
खेळतायत मुलं.
परिस्थिती सर काय आहे, म्हणजे गोष्टी इनिशिएट करणं आणि गोष्टी मेंटेन ठेवणं ते सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज तुम्ही वॉशरूम बघा, बसस्टॉपवरती वॉशरूम आहे, लेडीज वॉशरूम एकच आहे तालुक्यामध्ये. मला सांगा, खेड्यापाड्यातल्या कित्येक स्त्रिया रोज इथे जिंतूरमध्ये येत आहेत, रोज कित्येक तरी विद्यार्थिनी जवाहर शाळेच्या असतील, ज्ञानेश्वरी शाळेच्या असतील, एकलव्य शाळेच्या विद्यार्थिनी असतील, त्या विद्यार्थिनी इथे येत आहेत. त्यांना जर रस्त्यामध्ये जर वॉशरूमला जायचं असेल, त्यांच्याजवळ पर्याय आहे सर? तुम्ही माणूस म्हणून रस्त्याच्या काठालाच असाल कुठे, परंतु एक स्त्री म्हणून त्यांना काय करायचं आहे? त्याच्यासाठी एक चांगले पाच ते सहा वॉशरूम म्हणजे स्वच्छतागृह जिंतूर शहरामध्ये महिलांसाठी बांधणं, त्याला वेल मेंटेन करणं, राईट, त्याच्यामध्ये सॅनिटरी पॅड असणं, म्हणजे महिलांची काळजी घेणं आणि महिलांना सन्मान देण्याचं काम नगर परिषद करेल येत्या काळामध्ये, ही आमची इच्छा आहे.
एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जिंतूरमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सबिया भाभी फारुकी उभे आहेत आणि भाजपकडून प्रताप देशमुख उभे आहेत.
हां
एक चर्चा अशी होते की सचिन राठोडला कुणाचं तरी मतदान खाण्यासाठी समोर केलेलं आहे.
हो, कुणाचं म्हणजे जनतेचं मतदान, जनतेचं मतदान घेणार आम्ही. तुम्ही पॉईंटवरती आहे ना, तुम्हाला बोलायचं काय नेमकं तुम्ही सरळ बोला, मी सरळ उत्तर देतो.
मला मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी कुणीतरी उभं केलं असा आरोप होतोय तुमच्यावर.
बरं, कोणत्या मताचं ध्रुवीकरण करणार? जिंतूरचीच मतदार आहेत ना सगळे इथे. तुम्हाला सांगा, आम्ही प्रश्न उचलताना कोणताही जात बघत नाही, कोणताही प्रश्न बघ हे बघत नाही, पंथ बघत नाही. सरकारी दवाखाना जर बघितला तिथे का मुस्लिमच येतात का हिंदूच येतात, सर्वांचा प्रश्न आहे सर. उलटी नदीचा प्रश्न बघा तुम्ही, सर्व लोक भोगतायत ते ते मच्छर मुसलमानांना पण चावतात, हिंदूला पण चावतायत, राईट. पिण्याचं पाणी त्या घरांमध्ये पण जातं आणि आमच्या घरांमध्ये पण येतं. तुम्हाला सांगतो, हिंदू मुस्लिम करू करू आपले डोके भ्रष्ट करून टाकलेत. भारतामध्ये तुम्ही स्वतः विचार करा, जिंतूरमध्ये चला आपण जिंतूरमध्ये बोलू, हिंदूंची पण सरकार आली, म्हणजे हिंदू म्हणजे हिंदू सहमत असणारे लोक पण सत्तेत आले, मुस्लिम सहमत असणारे पण सत्तेत आले, परंतु मला याचा काही फायदा झाला नाही पर्सनली, किंवा माझ्या घरामध्ये एखादी भाकर एक्स्ट्रा आली नाही त्या गोष्टीमुळे. तर आम्ही ते हिंदू मुस्लिम त्या चक्रामध्ये पडत नाही सर. आमची टीम बघा, आमच्या टीममध्ये सगळे लोक आहेत, सगळ्या जातीचे, सगळ्या पातीचे, सगळ्या धर्माचे लोक आहेत. सो हा जो आमच्यावर आरोप लावण्याचा प्रयत्न होतो ना, मग जर तुम्ही जर विकल्या जात नाही, तुम्ही भेट नाही, तर मग काय करता येईल तुम्हाला? तर तुम्हाला बदनाम करण्याचं काम करण्यात येतं. तर या गोष्टी होतात सर.
आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता दोन दिवसांवरती प्रचार थांबणार आहे. काय प्रचार सभेचं नियोजन आहे तुमच्याकडे? कोण येणार आहेत प्रचारासाठी? स्टार प्रचारक कोण असणार आहेत?
सर, आम्ही स्टार प्रचारक वगैरे आम्हाला त्याची गरज नाही. आम्ही जनतेमध्ये जातोय, जनतेचे प्रश्न विचारतोय. परंतु तुम्ही आता प्रचार सभेचं विचारलं त्याच्यामुळे सांगतोय की आम्हाला प्रचार सभेला इथे जागा भेटत नाही. एवढं मोठं जिंतूर असताना मोठमोठ्या पक्षांनी त्या जागा दोन दोन तीन तीन दिवसासाठी बुक केलं, म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी जायचं कुठं? एक तर निवडणूक आयोगाने आमच्यावर अन्याय केला की आम्हाला चार दिवसापूर्वी, म्हणजे आचारसंहिता आता दोन दिवसामध्ये लागू होती आहे आणि याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी आम्हाला चिन्ह दिलं, म्हणजे चार दिवस आम्हाला चिन्ह भेटण्या भेटलं चार दिवसासाठी. एक्केचाळीस हजार आठशे सहा लोक आहेत तिथे, त्या लोकांपर्यंत आम्ही कसं पोहोचायचं? त्याच्यासाठी आम्ही सभेची परमिशन घ्यायला गेलो, परंतु सभेची परमिशन भेटत नाही आम्हाला. परंतु ठीक आहे, अडचणी येतात, त्या अडचणीवरती मात करून आम्ही पुढे जाऊ आणि जिंतूरमध्ये एक इतिहास घडू. सर,
काय आव्हान कराल आता? शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल मतदारांना, जिंतूरच्या नागरिकांना?
मला एकच आव्हान करायचं आहे, ही वेळ आहे निर्णय घेण्याची, ही वेळ आहे इतिहास घडवण्याची. यावेळेस मतदान करत असताना फक्त डोळे बंद करायचे दहा सेकंदासाठी. आपल्याला आत्तापर्यंत काय भेटलंय, आपल्या घरासमोरची परिस्थिती बघायची, नाल्या तशाच आहेत, सगळ्या गोष्टी जसे जैसे ते तशाच गोष्टी आहेत. परंतु मतदान करत असताना कोणत्याही पक्षाला नका बघू, मतदान करत असताना कोणाच्या आव्हानाला नका बघू, मतदान करत असताना कोणी पैसे दिलेत त्या लोभाला न पडता तुमच्या हक्कासाठी कोण तुमच्यासाठी उभा टाकू शकतो, तुमच्या एका कॉलवरती तुमचे प्रश्न कोण सॉल्व्ह करू शकतो, त्या व्यक्तीला निवडून द्या. आम्ही नाही म्हणते आम्हालाच निवडून द्या, तुमच्या जर नजरेमध्ये दुसरं कोणी असेल तर त्याला निवडून द्या, परंतु मुद्द्यांवरती निवडून द्या. ही एक शेवटचं आव्हान तुम्हाला करतोय मी की येणारा काळ तुम्हाला सांगतो, ही वेळ आहे, याच्यानंतर निवडणुकी कधी लागतील सांगता येणार नाही. हा जो ही जी निवडणूक आहे तुमच्या गल्लीसाठी आहे, तुमच्या नालीसाठी आहे, हे समजा तुम्ही. कोणत्याही मोठ्या पक्षासाठी नाही आहे, आपल्या गल्लीतल्या लोकांसाठी निवडणूक आहे. तर या निवडणुकीमध्ये मुद्दे बघा, लोक बघा.
धन्यवाद तुमचं. अ, हे होते ॲडव्होकेट सचिन राठोड आणि एक अ, अत्यंत परखडपणे त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. एरवी ते पण अशी परखडपणे भूमिका मांडतायत. येणाऱ्या काळामध्ये एक निवडणूक आहे, कोणाचा तरी जय आणि कोणाचा तरी पराजय होणार हे नक्की ठरलेलंच आहे. परंतु एक कवी असं म्हणतो की कौरवों की भीड हो या पांडवों का नीड हो, जो लढ सका है वही तो महान है. लढण्याची ताकद या उमेदवारांमध्ये आहे आणि म्हणून ते या रणांगणामध्ये आलेले आहेत. सर्वच उमेदवारांना शुभेच्छा. ज्यांची मुलाखत आपण घेतली सचिन राठोड यांना देखील आपल्याकडून शुभेच्छा. सहकारी अमर शेख सर, रत्नदीप शेजाळे, जागर न्यूज, जिंतूर, परभणी.